आणि विठ्ठल केसरी मैदानात chimnya आणि shambhu गाडी चांगली पळाली. शेठ काय सांगाल?
काय नाही, घरचा साज आहे, चांगला पळाला.
हम्म.
आत्तापर्यंत तिसरं मैदान आहे त्यांचं, घरची गाडी पळवली. पहिलं काजळ, हा चौथं मैदान आहे, चारही मैदान गुलाला ते गाडी.
हम्म. हम्म. आज नियोजन विचारच कामच नाही, घरची गाडी होती.
नाही काय विषयच नाही, आधीच 2 दिवस सांगितलं होतं सगळ्यांना घरची पळणार आहे हो गाडी.
काय कारण आज पायरा घरच्याच गाडीचा म्हणजे घरचीच गाडी पळवली तुम्ही, काय नेमका निमित्त?
नाही आमचं म्हणजे पहिल्यापासून माझं नियोजन तेच आहे की 4-5 मैदान झाल्यानंतर ना एक मैदान गाडी घरची आणायची का तर आणायची, त्याप्रमाणे केलं होतं नियोजन.
हम्म. हम्म. आणि तुम्ही जसं अगोदरही सांगितलेलं आहे का बा मी chimnya खरेदीच हा शंभूसोबत, हां शंभूसाठी खरेदी केलेला आहे, पण बऱ्याच ठिकाणी आपल्याला chimnya पायरा फोडून पळताना दिसलेला आहे.
शंभूसाठी केलेलं आहे. हो. हा तर सगळे संबंधातले लोक आहेत, प्रत्येकाला पायरा द्यावा लागतो आणि नाही दिल्यानंतर ना लोकांना वाटतं हवेत गेलाय, काय झालंय, या गोष्टी होत राहतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे संबंध सगळ्यांचे चांगले आहेत, आपले मित्र लोक आहेत, प्रत्येकाला देतो आपण बैल आणि सगळ्यांच्यात पळालं तर आपल्याला बी कोणतरी बैल देईल ना.
हम्म. 100%. शेठ गाडी कडाना लागली फायनलला, कुठं लॉस झाला का त्याच्यामुळं?
हो हो. नाही लॉस नाही, काय कडने आता तो नशिबाचा भाग आहे, कडने लागणं मधनं लागणं. शेवटी कडने पळण्यात आणि मधनं पळण्यात खूप फरक आहे, जमीन आसमानचा फरक आहे. आणि त्याप्रमाणे आपल्याला कडेच्या प्रमाणे योग्य ते यश मिळालेलं आहे.
100%. हम्म. आगामी माळशिरसचं जे मैदान येत आहे त्या मैदानाला अनुसरून तुम्ही ह्या मैदानावरती घरची गाडी पळवली असं म्हणता येईल का?
हो. हा म्हणजे नियोजन राहतच ना पुढचं, की घरच्या गाडीला गती किती लागते किंवा आपण इथून मागच्या पायऱ्यांच्यात पळालोय त्याला किती गती आहे, त्या हिशोबाने पुढचं आता हिंद केसरी मैदान असल्यामुळे तेवढी तयारी आपल्याला करावीच लागते.
हम्म. बर. हम्म. 100%. आपल्यासोबत सरपंच आहे दैवत शेठ, नियोजनाचा बादशाह नियोजन करते आणि बऱ्याच दिवसांपासून लुप्त होते तुम्ही असं म्हणता येईल. काय सांगाल शेठ?
नाही, आता आलो मैदान बघायला, आज आलतो, बघितलं, चांगलं मैदान झालं, गाड्या बी चांगल्या पाहिल्या.
हां, आज जवळपास म्हणजे सगळेच बघताय, महाराष्ट्रातून लोक बघता की लखन आणि बायजा सतत पळताय, पण आज लखनचा देखील पायरा फुटलेला होता, म्हणजे पायरा दुसऱ्या पायऱ्यात पळाला.
हो, ते पण बैजानं दात लावले, त्याच्यामुळे बैजाला थांबवलंय पळायचं. आता 11ला पळवायचंय बैजा.
बर, फायनलला होते तुम्ही चिमण्याच्या.
होतो ना, चांगली गाडी पळाली.
बर, कसं काय पळाली गाडी? हां.
आता शेवटी हो का, आतून पळण्यात आणि कडनं पळण्यात फरक पडतो एक दोन उड्याचा, आणि तेवढ्या त्या हिशोबानं कडनं एकदम चांगली गाडी पळली, म्हणजे अपेक्षाप्रमाणे पळली.
तुमचं कुठंतरी प्रेम कमी झालेलं वाटत नाही का अमित शेटवर?
नाही नाही, एकत्र असतोच आम्ही कंटिन्यू, तसं काय नाही, प्रेम कसं कमी होईल.
नाही, कारण म्हणजे बऱ्याच मैदानात तुम्ही दिसत नाही आता सोबत, त्याच्यामुळे.
नाही नाही, मैदानात पेडगावची आलतो, गर्दी होती. आम्ही शेटची बैल एका साईडला डाव्या साईडला होती, आमची उजव्या साईडला बांधला होता बैल.
बर.
आणि त्यात लखनला एकदम अड्ड्यात आल्यानंतर आजारी पडला, ते मग त्या मैदानात मुडच गेला म्हणजे. आणि बैजानं मी त्या दिवशी दात लावला, त्याच्यामुळे ती गाडी जी अपेक्षाप्रमाणे होती ती पळली नव्हती.
मग आगामी माळशिरसच्या मैदानात बायजा पळताना दिसेल की नाही?
हो, 100%.
बर.
आपल्यासोबत शाकीर भाई आहे. शाकीर भाई, अभिनंदन तुमच्यावर, म्हणजे तो वर्षावा आहे कायमच, पण बऱ्याच दिवसानंतर म्हणजे पेडगावच्या मैदानानंतर हे पहिलं मैदान आहे की तुम्ही या मैदानात आहे.
धन्यवाद. हा,
काय सांगाल, गॅप भरपूर पडला
म्हणजे
मैदानामध्ये, गॅप भरपूर पडला आणि
नाही नाही, गॅपचा काही नाही विषय. याच्या अगोदर बी shambhu आता 2-3 मैदान पळाला. chimnya आता पेडगावपेक्षा घरी नेलता, कारण <clears throat> थोडा बैल 2 दिवस दाट पाहिला होता ना, त्याच्यामुळे थोडा बैलाला आराम दिलता.
हां हां बरं, गाडी कशी पळाली गटाला, सेमीला आणि फायनलला?
गटाला सेमीला सुट्टी गाडी पळाली,
बरं, कसं shambhu आणि चिमण्याचं नियोजन, कारण की पायरा घरचाच होता, गाडी घरचीच होती आणि आज बऱ्याच दिवसानंतर गाडी एकत्र पळाली, म्हणजे बैल एकत्र पळाली, तर गाडीला गती मागच्या वेळेसपेक्षा जास्त वाटली का कुठं?
कारण ती गाडी मग आता गाडी पावलं परत गाडी वाढवतच पळते ती, गाडीचा काही विषय नाही. कारण कासेगावला पळाली ती, त्याच्यापेक्षा बी आज डबल गाडी पळाली. सोन्याच्या मैदानपेक्षा बी आज जास्तच गती होती गाडीला.
बर, तुम्हालाही एक प्रश्न आहे, जसा शेठला मी प्रश्न केला की बा तुम्ही अमित शेठवर प्रेम कमी केलं का? तुमचं प्रेम भरभरून आहे, पण कुठंतरी चमक कमी झालेली तुमच्यातली,
नाही नाही नाही, मग कमी नाही होणार आमच्यात कधीच.
असं वाटत नाही का?
नाही,
का प्रेक्षकांना काहीतरी सरप्राईज देण्याचं काम आहे तुमचं, ते कधी करणार?
करणार आता लवकरच,
बरं, आजच्या मैदानात तर राजा आणि सम्राटचं नियोजन नव्हतं, काय कारण?
कारण घरचे पण भरपूर काम आहे, त्याच्यामुळं घरी येऊन बी कामं सोडून यायला येता येत नाही.
बर
आता शेठ म्हणे आपल्या शंभूसनी गाडी पळायची चिमण्याची, कारण याला भरपूर गॅप होत होता, मग त्या हिशोबानं chimnya घेऊन आलो.
बर, सुट्टीचे चपळ शिते जय वीरू सागर, काय सांगशील सागर? आज चिमण्याची गाडी, chimnya सोडायला कोण होतं, तू होता का?
सागरच होता.
हो.
बर
निखिलना गटाला सोडली, चिमण्याना सेमी फायनल सागरनं सोडली गाडी.
सेमी फायनलला मी सोडला. काय आम्ही शेट बरोबर असं संबंध झालेत की ज्या दिवशी मैदान येईल त्या दिवशी त्यांना शब्द दिलाय, ज्या दिवशी येईल त्या दिवशी तुमचा बैल पकडेल.
बर, ते नाही म्हटले तरी पकडायचं, ते नाही म्हटले तरी पकडायचं का?
आणि एक त्यांच्यासारखा बैल गाडी क्षेत्रात माणूस म्हणजे आपल्याला हा नाही, आपलाच बैल आहे तो, <laughs> बैलच आपला आहे, त्यामुळे काय नाही त्याच्यासाठी.
ते नाही म्हटले तरी पकडायचं. बर,
सागरचे ना आपले असं काही नाही, कधी बी आला तो मैदानात ताप.
म्हणजे शेटपेक्षा चिमण्याचे आणि तुमचे संबंध जवळचे झालेले सध्या.
संबंध लय जवळ
वादळ संघ बी एकदा ह्यो बैल पळाला पाहिजे. वादळ बी ह्या बैलांना कमी पळणार नाही माझ्या हिशोबाने.
हा.
आता वादळ लय टॉपला पळते, तर शेटला दुर्लक्ष होतंय तिकडे.
बरोबर, चिमण्याला वाद
नियोजनाचा बादशाह बोलल्यानंतर ना 100% होणार ते.
शेट रक्कम चिमण्याची जास्त आहे ना?
एकदा गाडी पळल ती,
सरपंचाचा शब्द.
रक्कम असू द्या, स्पीड बघा फक्त एकदा गाडी घातल्यावर कसं पळते वादळ.
हो.
नाही, पण नक्कीच अमित शेठ म्हणजे हुकुमी एक्का मानलं जातं सध्या तरी, नियोजनाचा बादशाह जर म्हटलं, कारण आपण बघतोय प्रत्येक ठिकाणी नियोजन वेगवेगळ्या पद्धतीने लावताय.
ती गाडी पळल एकदा.
आजचंही नियोजन कोणाला माहिती नव्हतं, पण गाडीसोबत पळाली, घरची गाडी पळाली आणि ठीक आहे, चांगला म्हणजे त्या ठिकाणी नंबर राहिला, गुलाल राहिला.
आणि आपल्याला हा पण एक आनंद होईल की बऱ्याच दिवसापासून बकासूरला कुठेतरी नंबर नव्हता आणि आज बकासूरला नंबर झाला. काय सांगाल शाकीर भाई?
आज बकासूर बी एक नंबर केला आणि
सगळ्यांची इच्छा होती. आज शेठ स्वतः म्हणलेले त्या बैलाला आपल्या एक नंबर झाला पाहिजे आणि ते पण शेठ पण बोललेलं की आज चिमण्याला एक नंबर होईल, <laughs> असं झालेलं आहे.
ते म्हणजे जिव्हाळ्याचं नातं आहे. दैव शेठला पहिल्यापासून माहिती आहे बकासुरन आपलं
बर.
नाही, दोनच दावणी असे आहेत त्यांची ना आमची, की आमच्या प्रत्येक दावणीच्या बैलावर बकासूर पळलाय.
एक खूप मोठं. हो,
दोनच दावणी महाराष्ट्रात असे आहेत.
बर.
बकासूर दोन्ही बैल म्हणजे ह्यांच्या दावणीच्या प्रत्येक बैलावर पळला आणि आमच्या दावणीच्या पळला, त्यामुळे आमचं दुनियापेक्षा अलगच प्रेम आहे त्या बैलावर.
प्रत्येक वेळेस आपल्याला एक पाऊल मागं राहायची वेळ आली तरी चालेल, पण तो पुढं तर पुढंच राहिला पाहिजे आणि त्याचा तो मान आहे.
मग बकासूरवर प्रेम करणारे आणि चिमण्यावर प्रेम करणाऱ्या लोकांच्या तुम्ही इच्छा पूर्ण का करत नाही? म्हणजे सोबत,
होतील ना येत्या काळात नक्कीच 100% होणार त्या इच्छा पूर्ण.
कारण बकासूर म्हणजे बैलगाडा क्षेत्रातला एक देव आहे.
हो
आणि आता chimnya जर बघतोय आपण तर chimnya खूप फॉर्ममध्ये आहे, सतत गुलाला ते, आणि सगळ्यांना वाटतं की बा आम्ही शेटनी इतकी मोठी खरेदी केली, इतके मोठे पैसे खर्च केले, तर त्या देवाच्या गळ्यात कुठेतरी chimnya पळायला पाहिजे.
आहे, मामांचं आणि माझं बोलणं झालं होतं मधी, थोडंसं नियोजन त्यांची पण होती माझी पण होती.
नक्की.
आणि दैव शेठला बी माहिती आहे, पहिल्यांदा बैल घेतल्या घेतला माझा बैल पळतो तर पहिला बकासूरच्या गाड्याचा पळतो आणि आगामी काळात ती 100% गाडी पळणार का तर पळणार चांगल्या.
बकासूरच्या गळ्यातच पळ, ती पळेल गाडी का बी वाटत, असं काय अडचण नाही, चांगल्या मैदानात पळेल मोठ्या.
मोठ्याच मैदानात नियोजन राहणार ते.
बर. वादळ सध्या पळतोय शेठ, वादळ विषयी काय सांगाल?
हो,
कारण वादळ खरं दुर्लक्ष होतंय का? दैवत शेठ जसं बोलले,
नाही, दुर्लक्ष नाही, बैल ती चांगली घालतात पायऱ्यात, गुलाला ते बैल, पण आता त्याला गरज आहे मोठ्या बैलांची, जे पहिली 10 बैल आहेत ना त्यातल्या बैलाची, का म्हणून त्याला तो आहेत आता, पण त्यांचा आता त्या shambhu पहिल्यापासून जीव आहे अख्ख्या
हां, मोठा बैल त्यांच्याच घरात आहे ना मग.
आता दैव शेठला बी माहिती आहे की आता पळता बैल गळ्याचा म्हणजे आपल्याकडे असला की त्याच्या मागे येणारे फोन, त्याच्या मागे होणारा त्रास.
कुटुंबाचा. ते काय होतं आता वादळसाठी पायरा केला की chimnya मागणार, shambhu मागणार असं होतं, त्याच्यामुळे नाकारता येत नाही माणसांना.
हो,
ते पळवतात एक, आता त्या बैलाचं बी नियोजन सध्या लय टॉप आहे, पण त्या बैलाला जर आत्ता बैल असेल तर तो 100% पहिल्या 10 मध्ये गाड्या राहू शकतो ते मोठ्या मैदानात.
नक्कीच चालतं. अभिनंदन शेठ. आणि चिमण्याने कमबॅक म्हणता येणार नाही चिमण्याचं, कारण chimnya गुलाला ते फक्त चिमण्याने नंबरमध्ये यावं,
नाही, चिमण्याची चांगले यशस्वी वाट चालले, अशीच राहणार पुढच्या.
नाही जसा घेतलाय आपण तसं मला गुलाला ठेवलेलं आहे त्यांनी, पुढं गुलालापासून वंचित.
गोलालाच ठेवलेलं आहे, फक्त चिमण्याने नंबर करावं.
आणि दैव शेठला बी माहिती आहे पहिल्यापासून फक्त आपण गुलालाची अपेक्षा करतो, नम्राची बस, काय नाही, काय बी होत.
नाही, त्यांचा इच्छा एकच असते सेमी पास व्हावा, बाकी काय नाही. मग फायनलला काय जशा गाड्या लागतील तास भेटते त्याप्रमाणे फायनलचे नंबर होतात.
हो,
100% चालतं. धन्यवाद शेठ.
धन्यवाद.
धन्यवाद.